निरोगी राहण्यासाठी 12 नियम. 1. सकाळी रिकाम्या पोटी 2 ग्लास कोमट पाणी प्या. 2. दिवसातून 4 ते 12 ग्लास पाणी पिले पाहिजे. 3. सकाळी जेवणाच्या आधी 30 मिनिट आणि 30 मिनिट नंतर आणि जेवल्यानंतर 30 मिनिट पाणी पिऊ नका. 4. जेवल्यानंतर सौंफ इलायची खावे. 5. पांढरे मीठ पूर्णपणे खाणे थांबवावे, रॉक मीठ वापरावे. 6. रात्री झोपण्याच्या वेळेस मोबाईल जवळ ठेवू नका. 7. सायंकाळी 5 नंतर जड अन्न खाऊ नका. 8. रात्री 10 ते 4 झोपावे. 9. सकाळी रिकाम्या पोटी चहा पिऊ नका. 10. रात्रीला दही भात राजमा खाऊ नये, चरबी वाढते. 11. फोन कॉल नेहमी तुमच्या डाव्या कानाने उत्तर द्या. 12. थंड पाण्याने औषध घेऊ नका.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.